एक मराठी उद्योजक हा बिहारमध्ये जातो आणि तिथे त्याचा मृतदेह आढळतो. व्यवस्थित प्लॅनिंग करून त्या व्यक्तीला बोलावलं जातं आणि तिथेच हत्या होते. पुण्यातील लक्ष्मण शिंदेसोबत बिहारमध्ये काय घडलं पाहूयात. पंचावन्न वर्षांचे लक्ष्मण साधू शिंदे हे रत्नदीप कास्टिंग या उद्योगाचे संचालक होते. पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे यांना एक ईमेल आला. त्यावरून त्यांनी संबंधितांना फोन केला. झारखंडमधील एका खाणीचे खोदकाम करण्यासाठी उपकरणं हवी आहेत, शंभर कोटी रुपयांची ऑर्डर आहे अशी ऑफर समोरून देण्यात आली. त्यानंतर संबंधितांनी शिंदे यांना बिहारमधील पाटणा शहरात मीटिंगसाठी बोलावून घेतलं. त्यानुसार शिंदे हे अकरा मार्च रोजी विमानाने पाटणा येथे पोहोचले. जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीस याबाबत कल्पना दिली होती. शिंदे पाटण्याला पोहोचले आणि ठरल्याप्रमाणे आरोपी हे शिंदेना विमानतळावरून घेऊनही गेले. त्यानंतर मी आता झारखंड येथील कोळसा खाणीत मशीन व टूल पाहण्यासाठी जात आहे असा मेसेज शिंदेंच्या मुलीला आला होता. ही खाण बाराशे फूट जमिनीखाली असल्याचं या मेसेजमध्ये म्हटलं गेलं होतं. शिंदे यांनी कुटुंबियांशी संपर्क साधून आपण पाटण्यातून झारखंड येथे खाण पाहण्यासाठी जात आहोत असा मेसेज दिला होता. त्यानंतर लक्ष्मण शिंदेंशी कुटुंबियांचा संपर्क होऊ शकला नाही. शिंदे यांच्या पत्नी रत्नप्रभा यांनी पोलिसांना सांगितलं की अकरा एप्रिलच्या रात्री साडेनऊ वाजता पतीच्या नंबरवर कॉल केला तर त्यांचा मोबाईल बंद झाला होता. एका तासांनी मोबाईल चालू झाला आणि मिस कॉल अलर्टचा मेसेज पाहून त्यांना पुन्हा कॉल आला. यावेळी कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने फोन उचलला आणि शिंदे बाथरूमला गेलेत असं सांगितलं. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क केला असता फोन बंद असल्याचं आढळलं. त्यानंतर वारंवार संपर्क करूनही तो होत नसल्याने शिंदे यांच्या कुटुंबाने बारा एप्रिल रोजी ते बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी शिंदे यांचं लोकेशन तपासल्यानंतर ते बिहारमधील गुन्हेगारी पट्टा असलेल्या वेगवेगळ्या भागात आढळून आले. घटनेचं गांभीर्य ओळखून पुणे पोलिसांचे एक पथक पाटणा येथे रवाना झालं. पुणे पोलिसांनी पाटणा विमानतळ पोलिसांनी विमानतळावरील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासल्यानंतर शिंदे यांचं विमानतळावरूनच अपहरण झाल्याचं समोर आलं. त्यानंतर पुणे पोलिसांनी पाटणा विमानतळ पोलिसांनी शिंदे यांचा शोध घेतल्यानंतर सोमवारी चौदा एप्रिल रोजी बिहारमधील जहानाबाद परिसरात त्यांचा मृतदेह आढळून आला. खाणीतील खोदकाम करण्यासाठी उपकरणाची शंभर कोटींची ऑर्डर असल्याच्या बहाण्याने बिहारमध्ये त्यांना बोलावून घेतलं आणि हत्या करण्यात आली. त्यांच्या बँक खात्यातील नव्वद हजार रुपये काढून घेतल्याचं देखील समोर आलंय. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना पाटणा विमानतळ पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. असाच प्रयत्न गुजरातच्या व्यापाऱ्यासोबतही झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आता हा खंडणीचा प्रकार आहे की इतर काही ते समोर येणं आवश्यक झालं आहे. पण एकूणच मराठी उद्योजकासोबत बिहारमध्ये घडलेली ही घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.